श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील एस व्ही सी एस प्रशालेत पालक शिक्षक संघाची सभा उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी बहुसंख्य पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सर होते. प्रारंभी पालक प्रतिनिधींच्या शुभहस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सभेस उपस्थित सर्व पालकांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी प्रशालेतील विविध उपक्रम व गुणवत्ता याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तेव्हा उपस्थित पालकांनी प्रशालेतील शैक्षणिक कामकाज व शिक्षकांच्या सहकार्यवृत्तीबद्दल समाधान व्यक्त केलं. सभेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबरच त्यांच्या समस्या सोडवणं, बौद्धिक विकास साधणं, त्यांच्यामध्ये सृजनशीलता निर्माण करणं, त्यांच्या अंगी नम्रता निर्माण करणं, त्याचबरोबर शिक्षक व पालक या दोघांनी मिळून संस्कारक्षम विद्यार्थी घडवणं आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी प्रशालेतील सहशिक्षिका सौ सुनीता कलशेट्टी मॅडम, सहशिक्षक श्री अमर कस्तुरे सर, श्री प्रभाकर बोकडे सर आदी शिक्षकांनी पालक वर्गाला मार्गदर्शन केलं. या समयी प्रशालेचे पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर मार्गदर्शन करताना म्हणाले, विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकसित करणं, त्यांच्या अंगी शिस्त बाणवणं याकरता शिक्षकांबरोबर पालकही कृतिशील असले पाहिजेत. पालकांनी पाल्यासोबत दररोज सुसंवाद साधणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्यांच्या मनातील अनेक विचारांचे पैलू आपल्याला दिसून येतील. यावेळी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सर यांनीही उपस्थित पालक वर्गाला मार्गदर्शन केलं. आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना श्री ढाले सर म्हणाले, मुले हीच आपली संपत्ती, या संपत्तीला जपणं हे आपलं परम कर्तव्य आहे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकंच कमावून जतन करणं फार महत्त्वाचं आहे. धावपळीच्या या जीवनात पाल्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांचा बौद्धिक व गुणात्मक विकास साधण्यासाठी शाळा प्रयत्नवादी असते. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासाबरोबरच त्यांच्यामध्ये सुसंस्कृतपणा, संस्कारशील मूल्य पालकांनी व शिक्षकांनी रुजवणं हे आजच्या काळाची गरज आहे. या प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक शिक्षिकांनी पालकांच्या शंकांचं निरसन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री शिवाजी रानसर्जे सरांनी केलं, तर आभार श्री धर्मराज हेपळे सरांनी मानले.
आजच्या या पालक सभेसाठी उपस्थित प्रशालेचे उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि खास करून आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं या तळमळीने उपस्थित असलेले आमचे सर्व पालक, माता पिता. खरं तर विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी शाळा आहे आणि आपण आहोत. आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्यच आहे. त्या कर्तव्यातून आम्ही कधी पळून जाणार नाही, वेगळं होणार नाही, कारण ती जबाबदारी आम्हाला पार पाडावी लागते. त्याच्यासाठी सरकार आम्हाला पगार देते. दहावीचं वर्ष हे अत्यंत महत्वाचं आहे. इतर इयत्तेमध्ये पहिलीपासून नववी पर्यंत काय वेगळेपण आहे आणि दहावीला काय इतकं महत्व आहे, तर प्रथम सत्राचा पाठ्यक्रम प्रथम सत्रापर्यंतच असतो.
तो पुन्हा द्वितीय सत्राला विचारला जात नाही. द्वितीय सत्राचे तेवढे काही ठराविक धडे असतात, तेवढंच ते होतं. म्हणजे दिवाळीपर्यंतचा अभ्यास दिवाळीला संपला की झालं, ते पाठीमागचं पुढं काय विचारलं जातं. दहावीला काय आहे वेगळेपण? तर पहिल्या पानापासून, पहिल्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत, शेवटच्या पानापर्यंत सर्व काही परीक्षेला येत असत.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.